अमर रहेंगे, हमेशा जिंदा रहेंगे धर्मेंद्र अपने अभिनय के जरिए अपने चाहने वालों के दिलों में. और आज तक की भी तरफ से हम सब भावभीनी श्रद्धांजलि पूरे देश की तरफ से इस महान एक्टर को देना चाहते हैं.
विषय काय आहे मित्रांनो, हे हिंदी न्यूज चॅनलवाले आहेत ना, एवढे नालायक आणि एवढे हरामखोर आहेत ना, म्हणजे यांना काहीच कळत नाही. देवाने यांना अक्कलच दिलेली नाहीये. म्हणजे आपण करतोय काय, सांगतोय काय, बोलतोय काय, यांना काही पडलेलं नाहीये. म्हणजे खोट्या बातम्या दिल्या ना, आपण किंग झालो, बादशाह झालो असं वाटतं त्यांना. म्हणजे टी आर पीसाठी वाटेल ते करतील, वाटेल त्या बातम्या तुम्हाला पुरवतील, लोक ऐकतात, लोक बिंडोकसारखं सहन करून घेतात त्यांचं.
बात तो सही है. <laughs>
यांनी काय केलं मित्रांनो, धर्मेंदरची यांची बातमी गेल्याची बातमी यांनी दिवसभर चालवली. आणि प्रत्येकाने आता आपली मीडिया आहे, आपले लोक आहेत, हे मीडिया बघूनच त्यांनी पण पोस्ट टाकायला चालू केल्या. काय केलं, सोशल मीडिया दोघा तिघांनी आहे ना फेक किंवा पी आर पेजवाल्यांनी ती पोस्ट चालवली आपले धर्मेंदर यांची गेल्याची. मी त्या दिवशी पाहिली होती, पण मी इग्नोर केलं. मला कळत होतं की बाबा पहिले चेक केलं जाऊन, मी तिकडं गुगल वगैरे जाऊन पाहिलं, त्यांच्या पोस्ट पाहिल्या, पण कुठंच नव्हतं. मग मला काढली काहीतरी फेक टाकतात. पण सकाळी उठलो, सकाळी सात आठच्या दरम्यान बातमी पाहिली, धर्मेंद्र गेल्याची बातमी, आणि हे टी हे वाले चा हे नावाजलेले चॅनल चालवतात. अरे नंतर कळलं सनी देओल आले, त्यांची मुलगी आली, हेमा मालिनी समोर आली आणि सांगितलं ही बातमी फेक आहे, ते ट्रीटमेंट करतात. अरे लाजा बाळगा रे तुम्हाला, त्यांच्या घरच्यांना त्रास झाला. काय वाटलं असेल त्या व्यक्तीला, काय वाटलं असेल त्यांच्या घरच्यांना, बाबा हे देशातली मीडिया आहे, हिंदी मीडिया खास करून ही आहे ना, ही नालायक आहे पहिल्यापासूनच, काही वाटेल ते दाखवते काही, म्हणजे काय वाटलं असेल त्या व्यक्तीला राव. तुम्ही आहे ना माफी मागितली पाहिजे त्यांची, घरा घरी जाऊन पद्धतशीर माफी मागितली पाहिजे तुम्ही लोकांनी. तुम्ही एवढे नालायक आहेत ना, हरामखोर आहेत ना, तुम्ही माफी मागणारच नाही त्यांची. मग आम्हाला चांगलं माहिती आहे, जेवढे जेवढ्यांनी पोस्ट टाकले आहेत त्यांनी परत पोस्ट करून यांची माफी मागितली पाहिजे देओल कुटुंबाची. अरे जपा जरा स्वतःला, काही करायचं वाटेल ते करायचं, लाजा बाळगा जरा, हरामखोरी तोंड, बातम्या कमी मेकअप जास्त.